बाळा, आज आम्ही तुला जे सांगणार आहोत ते नीट लक्ष देऊन ऐक, कारण आज आम्ही तुला जे सांगणार आहोत ते तुझ्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलवू शकते. बाळा, मनुष्याचे आयुष्य म्हणजे एक नाटक आहे. त्यात अनेक पात्र येतात, अनेक प्रसंग घडतात. काही लोक काही दिवस, काही महिन्यांसाठी येतात, तर काही जण काही वर्षांसाठी येतात. काही वेळेस आपल्याला असे वाटते की काही जण आयुष्यभर आपलेच असतील, पण ते आपल्या हातून सरळ निघून जातात. माणूस कितीही प्रयत्न केला तरी नशिबाच्या रेषा हे बदलू शकत नाही. त्यामुळे बाळा, जे गेले त्यांना तू पकडू नकोस. त्यांना धरून ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे गतकाळाच्या साखळदंडात स्वतःला अडकून घेतल्यासारखे आहे. त्यामुळे जे गेले ते सोडून दे. जे गेले ते तुझे नव्हतेच, पण जे नवीन तुझ्याकडे येत आहे त्या नव्याचे तू स्वागत कर. जे नवीन तुझ्याकडे येत आहे ते कधीच तुझ्यापासून दूर जाणार नाही. ते फक्त तुझेच आहे, कायमस्वरूपी. त्यामुळे तू दुःखी होऊ नकोस. बाळा, जीवन म्हणजे सतत बदलत राहणारा प्रवाह आहे. नदीला कधीच एका जागी थांबता येत नाही. ती थांबली तर तिचे पाणी हे सडू लागते, कुजते. आणि जर का ती सतत वाहत राहिली तर तिचे पाणी निर्मळ स्वच्छ राहते. माणसांचे आयुष्यही अगदी असेच आहे. जे गेले, ज्यांनी पाठ फिरवली, जे हातातून निसटले ते सर्व तुझ्या प्रवाहाचा एक टप्पा होते, एक धडा होते, पण ती तुझ्या आयुष्याची संपूर्ण कहाणी नाही. या गोष्टी तू लवकर समजून घे, तेव्हाच तुझे मन हे हलके होईल, तुझा श्वास खोल होईल आणि तुझे पुढचे पाऊल आपोआप उजळत जाईल. बाळा, कधी कधी जीवनात काही लोक येतात, काही प्रसंग येतात, काही नातेसंबंध घट्ट होतात, पण वेळेनुसार तेही निसटून जातात. तुम्ही जितके त्यांच्या मागे धावाल तितके तुम्ही थकाल, हे लक्षात ठेवा.
ज्यांना जायचे असते ते काही केल्या थांबत नाहीत, पण ज्यांना राहायचे असते ते कोणत्याही परिस्थितीत राहतातच. त्यामुळे जे गेले त्यांना सोडून दे, मनात त्यांना धरून ठेवू नकोस, त्यांच्या आठवणींचा भार उचलत जगू नकोस, कारण तो भार तुझे भविष्य अंधारात घेऊन जात आहे आणि तुला भविष्याचा अंधार नाही तर प्रकाश दिलेला आहे. त्यामुळे जे गेले त्यांना पाहू नकोस, जे समोरून येत आहे तिकडे लक्ष दे, तेव्हाच तुझे कल्याण होईल. बाळा, नव्याचे स्वागत कर. नवी संधी, नवी माणसे, नवे अनुभव, नवी सुरुवात या सर्वांसाठी तू अगदी पात्र आहेस. म्हणूनच तुझ्या मार्गावर या सर्व गोष्टी येत आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टींना तू अगदी मनापासून स्वीकार कर. बाळांनो, माणूस जुन्यात इतका अडकून पडतो की नव्याच्या दरवाजाचे टकटकणे देखील माणसाला ऐकू येत नाही. पण तू तसे करू नकोस. तुझ्या मनावरची धूळ तू झटक, जुन्या आठवणींच्या खिडक्या उघड आणि तुझ्या जीवनात येत असलेल्या नव्या प्रकाशाला मनापासून तू नमस्कार कर, त्याचे स्वागत कर. बाळा, लक्षात ठेव, तुझ्यासाठी जे लिहिलेले आहे ते कोणीसुद्धा पुसू शकत नाही, तुझ्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. हे नवे जे येत आहे ते तुझेच आहे. ते तुझ्या कर्माचे फळ आहे, तुझ्या धैर्याचे ते बक्षीस आहे, तुझ्या संयमाची ते फुले आहेत. जुने पाने गळतात म्हणून झाड हे कधी जगणे सोडून देत नाही. उलट नव्या पानांची चाहूल लागल्यावर ते पुन्हा आनंदाने बहरते. अगदी तसेच तुझ्या आयुष्यातील ऋतू बदलण्याची वेळ आली आहे. कधी कधी नवीन येण्यासाठी जुने स्वतःहून निघून जाते. जणू विश्वच तुला सांगत असते, तुझ्यासाठी जे चांगले आहे ते आता तुझ्याकडे येत आहे, तू फक्त जागा रिकामी कर. त्यामुळे जे तुटले, जे संपले, जे निघून गेले ते जाऊ दे आणि स्वतःला मोकळे कर, जागा रिकामी कर नवीन येण्यासाठी. बाळा, जुन्याला पूर्णपणे विसरून जा. तुला नवीन जीवनाची सुरुवात करायची आहे. नव्या विचारांनी, नव्या आत्मविश्वासाने, नव्या मार्गाने. ज्यावेळेस तू मागे वळून पाहशील तेव्हा तुला समजेल की जे गेले ते जाणेच योग्य होते.
कारण त्यांच्यासोबत तुझ्या भविष्याची जागा ही मर्यादित होती, तुझे जीवन अंधारात होते. पण आता हे विश्व तुझ्यासाठी संपूर्ण मार्ग हे खुले करत आहे. बाळांनो, प्रत्येक वेदना, प्रत्येक तुटणे, प्रत्येक शेवट म्हणजे नव्या सुरुवातीची चाहूल असते. जसे पहाट येण्यापूर्वी रात्र अंधारी होते, तसेच नवे येण्यापूर्वीही जुने तुटते. माणूस एवढे पाहूनही समजून घेतच नाही. उगाच जुन्याच राखेमध्ये जगण्याचा अर्थ शोधत बसतो, पण त्या राखेतून कधीच फुले उगवत नाहीत. फुले फुलतात ती नव्या मातीत, हे लक्षात ठेवा. बाळांनो, लोक ज्या वेळेस तुम्हाला सोडून जातात तेव्हा तुम्ही आम्हाला विचारता की माझ्याच आयुष्यात असे का घडले. पण थोडे पुढे गेल्यावर तुम्हाला स्वतःहूनच समजते की ते लोक जर तुमच्या आयुष्यात असते तर आज तुम्ही जे बनलेला आहात, जे घडलेला आहात ते कधीच तुम्ही घडू शकला नसता, तुम्ही बनू शकला नसता. तुमच्यातील हा आत्मविश्वास कधीच जागा झाला नसता. त्यामुळे बाळांनो, जे होते ते तुमच्या भल्यासाठीच होत असते हे लक्षात ठेवा. तुमची वेदनाच तुम्हाला घडवते आणि तुम्हाला मजबूत हे करते. आणि म्हणूनच जे गेले त्यांच्यावर तुम्ही राग धरू नका, उलट त्यांचे आभार माना. कारण त्यांनी जर तुमच्या आयुष्यातून निघून गेले नसते तर तुमचे आयुष्य एवढे नव्याने सुंदर फुललेच नसते. बाळा, ज्याप्रमाणे झाड जुनी पानगळ करूनच नवीन पालवी फुलवते, तसेच तूही जुने सोडूनच नव्याचे स्वीकार कर. नवे म्हणजे नवी माणसेच नाही, तर नवे म्हणजे नवे विचार, नवा आत्मविश्वास, नवी दृष्टी, नवे मार्ग, नवे ध्येय. आणि हे सर्व बाळा तुझ्या आयुष्यात येण्याच्या तयारीतच आहेत. त्यामुळे त्यांचे तू आनंदाने स्वागत कर. तुझ्या भविष्याच्या दारावर एक सुंदर प्रकाश उभा आहे. नव्या आशा, नव्या संधी, नवा आनंद, पण ते सर्व सध्या तुझ्या मनातील भीतीच्या पडद्यामागे अडकून बसलेले आहे. तू तो पडदा बाजूला कर, मग तुला कळेल की हे विश्व तुझ्या बाजूने काम करत आहे.
आणि बाळा, स्वतःला असे एकटे कमजोर तू कधीच समजू नकोस. तू त्या सर्व सुखाचे हकदार आहेस, अधिकारी आहेस जे तुला मिळायला हवे. त्यामुळे आम्ही तुझ्याकडे खूप सारे आमचे आशीर्वाद पाठवत आहोत. त्या आशीर्वादांना तू अगदी मनापासून स्वीकार कर. जुन्याकडे पाठ फिरव आणि समोर उभे असलेले सुख पहा. तुझे कल्याण होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जे गेले ते तुझे नव्हतेच आणि जे तुझे असेल ते तुला सोडून जाण्याचा प्रश्नच नाही. आणि जे तुझे नव्हते ते कितीही घट्ट बंद मुठीत ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ते कधी ना कधी निसटणारच. त्यामुळे आज इथेच या क्षणीच तू ठरव की मी जुने सोडणार, मी माझ्या स्वतःला मुक्त करत आहे, मी नव्याचे संपूर्ण मनाने स्वागत करत आहे, कारण हे नवीन जे येत आहे ते माझ्यासाठीच येत आहे, ते फक्त माझेच आहे. बाळा, तुझ्या मनातील ती भीती, शंका, दुःख, ती अपराधी भावना यांना तू आज निरोप दे. या सर्व गोष्टी या तुझ्या नाहीत. तुझे आहे ते म्हणजे तुझे धैर्य, तुझी श्रद्धा, तुझे प्रेम, तुझे तेज, हेच तू घेऊन पुढे जा. नव्याला मिठी मार आणि लक्षात ठेव, जे नवे तुझ्याकडे येत आहे ते फक्त तुझ्यासाठीच आहे. बाळा, जेव्हा तू जुने सोडशील तेव्हाच नवे तुझ्याकडे धावत येईल. तू पाऊल टाकशील तिकडे मार्ग दिसेल, तू विश्वास ठेवशील तिथे चमत्कार घडेल. त्यामुळे बाळा, आजचा दिवसच तुझा नवा जन्म आहे. जुने गाळून टाक आणि नव्या प्रकाशाचे तू स्वागत कर, कारण हे नवे जग, तुझे नवे सुख, हा नवा आशीर्वाद फक्त तुझाच आहे, तुझ्यासाठीच आहे. बाळा, तुझे आयुष्य अजून फार मोठे आहे. पुढे अजून खूप सुंदर गोष्टी तुझी वाट पाहत आहेत. आता तुझ्या कथेत नवे अध्याय लिहिले जात आहेत, नवी पात्रे येणार आणि त्या प्रत्येक अध्यायात तुला कळणार की तू हे सर्व आजपर्यंत दुःख सहन केलेले आहेस ते विनाकारण नव्हते. हे विश्व तुझ्यासाठी मोठी भेट तयार करत होते. त्यामुळे बाळा, विश्वास ठेव आणि नेहमी आनंदी राहा आणि स्वतःला सांग, मी नव्या जीवनासाठी तयार आहे.
जे गेले मी त्याला सोडून दिले आहे आणि जे नवीन येत आहे ते फक्त माझेच आहे. बाळा, स्वतःवर आणि आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच आहे. तू फक्त जुन्याकडे पाठ फिरव आणि पुढे पाहून चाल. नव्याचे आनंदाने स्वागत कर. सर्व काही तुझे कल्याणच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.